लोककल्याण मानवहित सामाजिक संस्थेच्या वतीने पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील केंद्र वानगाव, कोनपाडा, बालवाडी शाळा, वानगाव दोन, केंद्र रेल्वे फाटक, बालवाडी या दोन बालवड्यातील शाळेतील मुलांना शैक्षणिक साहित्य, पाट्या, घडी वितरण करण्यात आले. याप्रसंगी लोककल्याण मानवहित सामाजिक संस्थेचे अध्यक्ष श्री देव मारुती कोरे, सभासद शिवप्रसाद कांबळे, समाजसेवक सुरेश नहार, वाणगाव ग्रामपंचायत सदस्य गौरव धोडी, वाणगाव ग्रामपंचायत सदस्य कुणाल गवई, सामाजिक कार्यकर्ते कल्पेश थोरात व अंगणवाडी शिक्षिका लता चुरी, कल्पना गुंडा, कुंदा गुंडा शिक्षिका उपस्थित होते.
या स्पर्धांमध्ये आपल्या शाळेतले सर्व विद्यार्थी अगदी उत्साहाने सहभागी होत असतात आणि आपला प्रत्येक याच्यामध्ये एक दोन एक दोन नंबर येतच असतो. म्हणजे आपल्या शाळेत जास्तीत जास्त बक्षिसं येत असतात. तर आमच्या मुलांसाठी तुम्ही समजा काय ज्या मुलं जिंकून येतील किंवा काय नंबर काढतील तर त्या मुलांसाठी तुम्ही काहीतरी बक्षीस तुमच्याकडून ठेवलं तर आम्हाला खूप आनंद वाटेल आणि त्यांना प्रोत्साहनपर दोन शब्द तुम्ही सांगू शकता.
आता जो विज्ञान प्रदर्शनचा झाला, जो
कोडवी गुजरटपाडा
बावनवे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन कोडवी उजडपाडा येथे, जो तुम्ही आता जो
सहभागाबद्दल पृथ्वीला वाचवण्याचं सेवा.
नाही नाही, काय बनवलं तुम्ही? हा, सेवर जे तुम्ही आता जे बनवलं आणि तुम्ही जे आता तुम्हाला तिकडून ते प्रमाणपत्र देण्यात आलं, त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन देतो की अशीच कार्य तुम्ही पुढे पण करत राहा आणि शाळेसाठी असे सगळे प्रमाणपत्र आणि बक्षिसं असे घेऊन या. आता पुढे बरीचशी स्पर्धा आहेत, कबड्डी, खो खो, लंगडी आणि गायन स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, या सगळ्या स्पर्धेमध्ये तुम्ही चांगल्या उत्साहाने आणि चांगला उत्साह दाखवून नंबर घेऊन या. आम्ही काहीतरी आमच्यामार्फत तुम्हाला देण्याचा प्रयत्न नक्की करू असा तुम्हाला शब्द देतो आणि माझे शब्द संपवतो.